बरोबर आहे. 31 ऑगस्ट आणि 31 जुलै आणि 1 ऑगस्ट दरम्यान एक मयुरी सावजी वाईन शॉप घरफोडीचा प्रकार घडलेला होता. तर जसं आम्हाला घरफोडीच्या मालकांनी येऊन रिपोर्ट दिला, त्या अनुषंगाने डीबी पथक रवाना करून CCTV footage analysis केलं त्या बार अँड रेस्टॉरंटमधलं. त्याच्यात शटर हलकासा उचलून त्याच्यामध्ये जो बारकासा चोर आहे तो त्याच्यामध्ये घुसून जशाच तसे तो पन्नीत बांधून घेऊन जायचं घरी. तर त्या CCTV फुटेजवरून आपल्याला अंदाज आला की हा असा XYZ चोर होऊ शकते. तर त्याच्यावरून राजा खान उर्फ राजा अमरावती वल्द सलीम खान हा ताजबागचा बुलंद गेट समोरचा आहे, उमरी रोडचा, परंतु सध्या राहायला आमच्या एरियात आला टेका. तर त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली तर जसं तो पन्नीतून CCTV मधून चोरी केलेला पैसा घेऊन जात आहे ते जसेच तसेच ठेवला. आम्ही त्याच्या घरून जप्त केलेली आहे. तर त्याचा विचारपूसमध्ये म्हणतो की त्याचा वडील दारू पिऊन मेलेला आहे, त्याच्यामुळे दारूच्या वाईन शॉपवाले जे काही कमाई करतात पिणाऱ्याकडून कमाई करतात, म्हणून त्यांना नुकसान कसं करायचं त्याच उद्देशाने तो चोऱ्या करतो आणि चोरी केल्यानंतर तो नशा करतो, परंतु तो दारू पित नाही. परंतु वडील दारू पिऊन मेल्यामुळे त्याच्यामुळे आतापर्यंत त्याच्यावर जे गुन्हे दाखल आहे, अंबाझरीला आहे, सदरला आहे, हुडकेश्वरला आहे, तर सर्व wine shop, bar and restaurant एवढंच फोडून त्याच्यातून पैसे चोरीला घेऊन जातो. बरोबर आहे. अंबाझरीला पण गुन्हा आहे, सदरला पण आहे, हुडकेश्वरला पण आहे. शहरात टोटल त्याच्यावर 8 गुन्हे दाखल झाले आणि 8ही असे वाईन शॉप आणि बार अँड रेस्टॉरंट एवढंच तो शटर उघडून चोऱ्या करण्याचं ते मोड. याच्यात डीबी पथक रणजित माझगावकर आहे, लक्ष्मण शेंडे, गरवारे, तायडे, प्रशांत कोसरे आणि बुर्डे.
सर, हे.